नमस्कार. आपण सर्व जाणताच की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शंभर वर्ष म्हणजे शताब्दी यावर्षी होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी कशी साजरी करेल अशी लोकांमध्ये उत्सुकता आहे. त्याची यथावकाश घोषणा संघ करेलच, पण संघ विचार परिवारातील भिन्न भिन्न संस्थांनी आपापल्या परीने वेगवेगळे संकल्प जाहीर केले आहेत. त्यातीलच साप्ताहिक विवेक यांनी सुद्धा यापूर्वीच संघ शताब्दी निमित्ताने एक साडेसहाशे पानाचा ग्रंथ संघावर, संघ विचारावर केलेला आहे आणि पुढील पाऊल म्हणून या शताब्दी वर्षामध्ये महाराष्ट्रात नाही तर बाहेर सुद्धा जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथे तिथे विवेक पोहोचावा अशी त्यांची भव्य दिव्य कल्पना आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करीत आहेत. आपल्याला माहीतच आहे की विवेकनी राष्ट्रीय विचारांचा वसा घेतला आणि पुढे चालवला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या निमित्ताने घरोघर विवेक जावा ह्या अभियानात आपण सक्रिय व्हावे आणि साप्ताहिक विवेकचा विचार घरोघर पोहोचण्याकरता अधिकाधिक वर्गणीदार करावे एवढी सगळी आपल्याला आव्हान करतो.